माझा आहे की माझ्या मोबाईल मध्ये ती त्याला काय पाच मिनिटाचं त्या आधार कार्ड लागतं. तिला बोललं ना त्याला सांग त्याला सांग फोन करा बोलला. हा वा वा.
पोरग पाहिजे त्यांना, काय काय पण म्हणतो. आता चांगलं आहे, पण हे लय भारी होतं. दोघं एकाला दोघं असले बरं असतं. जार मारते.
भारत शिंदे, भारत शिंदे चटकन मायशी संपर्क साधा. हॅलो, महाराष्ट्र राज्य पाटबंधारे अधिकारी, आमच्या गावचे सुपुत्र, श्रीकृष्ण क्रीडा मंडळाचे मार्गदर्शक, जुने जाणते खेळाडू, व्हॉलीबॉल प्रेमी आदरणीय श्री नामदेवराव गुलाबराव चव्हाण भाऊ, माजी खेळाडू यांच्याकडून मंडळासाठी पाचशे रुपयाची देणगी आली. मंडळ तुमचं शतशः ऋणी आहे. आपण मापदंड. धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद.
सुरेश फाळके, सुरेश फाळके, तुम्हाला विनंती आहे ताबडतोब मैदानामध्ये या. चाळीस वर्षाच्या परंपरेचा प्रवास, अखंड चालत राहिलेला चाळीस वर्षाच्या परंपरेचा हा प्रवास एक्केचाळीसाव्या वर्षातून पुढे जात आहे. एक्केचाळीसाव्या वर्षातील दोन हजार पंचवीस हे पर्व कबड्डी महोत्सव गोंदवले खुर्द. श्रीकृष्ण क्रीडा मंडळाचे जुने जाणते खेळाडू, आमचे मार्गदर्शक गोंदवले गावचे सुपुत्र संजय, आदरणीय संजय दादासाहेब पोळ फौजी, तुम्हाला विनंती आहे तुम्ही स्टेजवर स्थानापन्न होण्यासाठी यावं. आपण जे सहकार्य केलं त्याचे आम्ही ऋणी आहोत. आदरणीय संजय दादासाहेब पोळ गेले एक महिना श्रीकृष्ण क्रीडा मंडळ या कबड्डी महोत्सवाची तयारी करत आहे. आमच्या मंडळाला ज्यांनी किट सौजन्य केलं, विनंती आहे तुमच्या जर काय शंका असतील तर एकच प्रतिनिधी संघाचा एकच प्रतिनिधी पंचांशी बोलेल, पंचांचा निर्णय हा अंतिम राहील.
कोणशीने खेळल्यावर लय जोरात खेळतं म्हटलं रे, जोरात खेळत आहे. गाण्याला मारलेला माहिती ना गावात आपल्या.
त्याला कळा नाही माग माग बसला सरळ मग
सुरेश फाळके, सुरेश फाळके कुठं असतील त्यांनी ताबडतोब माहिती संपर्क साधा. सुरेश फाळके.
म्हणलं ते त्यालाच म्हणतोय.
ए, ए, चक्कर बाहेर ना आला गेला का?
रागात खेळल्यावर खेळतं चांगलं.
अरे पण काय आहे ना काय आहे का नाही काय
विशाल शिरवत तुमच्यासाठी चौथा पुकार आहे, तुम्ही उभा राहा आणि खेळाडूंना खाली बसवा,
हे पण चांगलं रेड मारायचं, स्टॉप झाला रेड मारायचं. पंचवीस नंबर लय बार रेड मारायचं ते कटिंग बिटिंग. ते रेडरच होतं पहिल्यांदा.
खेळाडूंना खाली बसवा आणि तुम्ही उभा राहा. आपल्याला उभा राहायचंय, आतापासूनच सवय लावून घ्या. उभा राहण्यामध्ये खूप मोठी ताकद. आमच्या क्रीडा मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय
मिक्स ते दोघं तिघं ते ऐकायला म्हणते खेळायचं खेळा नाही तुम्ही ना खेळ
बरं आहे ते
सुरेशजी आकाराम कदम सर यांच्याकडून मंडळासाठी पाचशे रुपयाची देणगी आली.
बारामध्ये बरं आम्ही ते तोंडाने सांगतो मी नंदुरबाद मधनं खेळतो तरी काय नाही. तोंडाने सांगतो ते नंदुरबाद मधनं खेळतो मी तरी काय
मंडळ तुमचं शतशः ऋणी आहे सर.
पण माझा क्लब बारा
ना.
आपलं मार्गदर्शन बहुमोलाचं असतं, अखंड पाठीशी असतं. यावेळेस अर्थसहाय्य गोंदवले गावचे युवा उद्योजक ज्यांनी आपल्या गावाचं नाव खूप लांबपर्यंत पोहोचवलं असे ब्रह्मचैतन्य डेव्हलपर्स चे सर्वेसर्वा विकास सेवा सोसायटीचे संचालक आदरणीय संजय रावजी कृष्णराव पोळ बाबा,
काय म्हणलं बघितलं का? काय
ए मोहित आवर
तुम्हाला विनंती आहे आपण स्टेजवर स्थानबद्ध होण्यासाठी या.
काय म्हणलं सांग बरं. या काय यायचं आहे तर की
आदरणीय सुरेश रावजी पाळगे पाहुण्यांना घेऊन स्टेजवरती या.
बापा तर म्हणला का
चला
आता मारला हात घालणं कसं काय उडतं पण खतरनाक. लय लक्ष असतं आता करणं, आता करणं लय लक्ष असतं त्याचं. बस की तुमच्या कोणावर माहिती मॅच आता
बाबराव तुपे, बाबराव तुपे माईशी संपर्क साधा. सुरेश पाळके तुमच्यासाठी चौथा पुकार आहे, तुमच्याकडे महत्वाचं काम आहे, ताबडतोब माईशी संपर्क साधा. बाबा तुम्हाला विनंती आहे स्टेजवर स्थानबद्ध होण्यासाठी या.
ते मारा मला लय पॉईंट मारते ती आवला लय डोकं आहे वापरतं गरम म्हणजे उगं काय पण करत नाही ते आपल्या रेडर गत.
गरम झाला की मोनाशी टाकला गेला असं कोपऱ्यात जाऊन आला त्यालाच लात मारणार.
कस काय
डोरलेवाडी दोन्ही संघनायकांना संघ मालकांना विनंती आहे, आपले संघ तयार ठेवा. चालू सामना झाल्यानंतर क्वार्टर मध्ये चौथा सामना याच मैदानावर एका मिनिटामध्ये चालू होणार आहे. बारामती अविरुद्ध डोरलेवाडी
चल नुसते
हाफ तर होऊन दे की, हाफ तर होऊन दे की पंधरा मिनिटाची मी आप आहे.
हा सामना संपल्यानंतर लगेच क्वार्टरचा चौथा सामना सुरू होत आहे.
कोण म्हणलं आपल्या बापाने
संघनायकांनी याची नोंद घ्यायची आहे. बारामती अविरुद्ध डोरलेवाडी.
संपाजी लीड आहे का?
उभं राहून काढू का आता? वाईट लय लय पाय दुखून आलं माझं.
त्यासाठी ती बघायची
हम्म.
आमच्या गावचे युवा उद्योजक श्रीकृष्ण क्रीडा मंडळाचे जुने जाणते मार्गदर्शक खेळाडू ब्रह्मचैतन्य डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा सर्वांच्या हृदयावर अधिराज्य करणारे विकास सेवा सोसायटीचे संचालक आदरणीय संजयराव कृष्णरावजी पोळ यांच्याकडून श्रीकृष्ण क्रीडा मंडळासाठी
तुला काय होतंय?
हे गावलं आणि लोन टाकलं की मेलीची.
यांच्याकडून एकवीसशे रुपयाची देणगी मंडळाला प्राप्त झाली. मंडळ तुमचं शतशः ऋणी आहे. बाबा बाबा पुनश्च एकदा
बघते आवर्जून माणसं खुन्नस बिन्नस पट जसं दुखतं करणार.
या गोंदवले नगरीमध्ये कबड्डी महोत्सव पर्वातील एक्केचाळीसावे आपले संघ ताबडतोब मैदानाच्या बाजूला हजर करा. वातावरण बिघडत चाललंय. आपल्याला मैदान सुंदर असे पार पाडायचं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी पर्वातील महत्वाचा दिवस गोपाळ काला. याच काल्या दिवशी विविध गावातून आलेले संघ आपल्या काल्याच्या लिलया याच मैदानावर याची धिगी याची डोळा दाखवत आहे. प्रेक्षक वर्गही सुंदर असा बसलेला आहे. या मैदानाचे लाईनमन म्हणून काम पाहत आहेत हकीमजी मुलानी, यशजी जानकर, अक्षयजी ननवरे, विशालजी शिलवंत. आमच्या विशालजी शिलवंतांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. मैदानासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट घेतले. गेले एक महिना श्रीकृष्ण क्रीडा मंडळाच्या पाठीशी अखंड उभा राहिले असे विशालजी शिलवंत भावी सरपंच गोंदवले खुर्द.